नमस्कार, मी Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला कोथिंबीरचे मुटकुळे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवून दाखवणार आहे. आमच्या खेडेगावामध्ये असे कोथिंबीरचे मुटके बनवले जातात. कसं हिवाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्त असते आणि चांगली पण भेटते, तर तेव्हा आमच्याकडे हे आवर्जून हे कोथिंबीरचे मुटकुळे बनवले जातात. तर तुम्ही पण एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करा, तर खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागतात आणि खूपच पौष्टिक पण असतात हे मुटकुळे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येतील. म्हणजे तुमचे पण मी जसे स्वादिष्ट आणि चविष्ट मुटकुळे बनवले तसेच तुमचे पण बनतील. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी दोन गड्ड्या कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ अशी निसून घेतली. निसून घेतल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून अशी सुकवून नंतर मी ती बारीक चिरून घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त कोथिंबीर घालायची असेल, जास्त मुटकुळे बनवायचे असतील तर तुम्ही तीन चार गड्ड्या घेतल्या तरी देखील चालतं. तर मी एकदम बारीक बारीक अशी कोथिंबीर ही चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीर ही आपल्याला जास्तच घालायची आहे मुटकुळ्यामध्ये. जर तुम्ही एक गड्डी घेतली तर मग ते आपले मुटकुळे चांगले व्यवस्थित म्हणजे लागणार नाहीत टेस्टी, म्हणून मी दोन गड्ड्या मोठ्या मोठ्या गड्ड्या होत्या कोथिंबीरीच्या, तर दोन गड्ड्याचीच कोथिंबीर घेतलेली आहे. ती बारीक चिरून घेतली. नंतर आपल्याला एक मोठं भाकरीचं ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. नंतर एक वाटी डाळीचं पीठ घालायचं, हरभरा डाळीचं. एक वाटी, ज्या वाटीने हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याच वाटीने एक वाटी आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला बाजरीच्या पिठाच्या ऐवजी जर तुम्हाला ज्वारीचं पीठ घालायचं असेल तरी देखील चालतं. इथं हिरवी मिरची आणि लसण घालून मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, बारीक म्हणजे चटणी वाटून घेतलेली आहे. आणि लसण जास्त घालायचं आहे, जवळपास दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्सरला बारीक करून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी जर तुम्हाला हरभरा डाळ घालायची असेल तरी देखील चालतं. आपल्याला पोहे खायच्या टेबलस्पून म्हणजे छोटासा चमचा असतो, तर त्या चमच्याने आपल्याला दोन चमचे तीळ घालायचे आहेत, पांढरे तीळ. त्याने आपण जे मुटकुळे बनवणार आहोत तर ते खूपच टेस्टी लागतात. अर्धा चमचा हळद घालायची आणि एक मोठा कांदा असा बारीक चिरून घालायचा, बारीक कट केलेला कांदा घालायचा आणि कांदा हा आवर्जून घालायचा. असा कांदा बारीक चिरून घातल्याने आपले मुटकुळे खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट बनतात. आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आता जे आपण मिक्सरला हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे तर त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं.
त्याच्या अगोदर आपल्याला हे काय करायचं, पूर्ण कोथिंबीर आणि पूर्ण हे जे हिरव्या मिरचीचं वाटण आपण मुटकुळ्यासाठी बनवलेलं आहे चटपटीत, तर ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकतात हे असं आपल्याला हाताने असं छान असं मिक्स करून घ्यायचं, कांदा, डाळ, तीळ वगैरे. आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, कारण कसं त्याला चटणी लागलेली आहे थोडीशी, तर ती वाया जाणार नाही. त्याच्यामध्येच पाणी थोडंसं घालायचं आणि तेच पाणी आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं घालायचं आहे. एकदम पाणी जास्त घालू नका. आणि जर तुम्ही कोथिंबीर या पिठामध्ये मिक्स करायच्या अगोदर, ताटात घ्यायच्या अगोदर जर तुम्ही धुतलेली असेल तर तुम्हाला पाण्याची गरज अजिबात लागणार नाही. तर त्या ओल्या कोथिंबीरमध्येच पाणी जेवढं बसेल, म्हणजे सॉरी त्यात पीठ बसेल एवढंच घाला, कारण कसं मी कोथिंबीर अगोदरच धुवून नंतर सुकून कोरडी करून घेतलेली होती, त्याच्यामुळे मला पाण्याची गरज लागली. आणि जर तुमची ओलसर कोथिंबीर असेल, चिरले चिरल्यानंतर जर तुम्ही धुतलेली असेल तर त्याच्यामध्ये जास्त पुन्हा पाणी घालायची गरज नाही, अगदी उगं थोडंसं पाणी लागेल, अर्धी वाटी किंवा अर्ध अर्धा कप. तर पाहू शकतात असं पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि एकदम आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं. इथं मी पीठ मळून घेतलं आणि नंतर तेलाचा हात लावून त्याचा मऊ असा घट्ट गोळा करून घेतलेला आहे. आता मुटकुळे बनवण्यासाठी बघा इथं मी साईडला थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. तर इकडं कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल, आता कढईमध्ये बघा आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे, एक टेबलस्पून. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आणि जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये लगेच थोडीशी मोहरी घालायची, अगदी म्हणजे पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये लगेच पाणी घालायचं आहे. अशी तेलाला आपण तेल जिरे मोहरीची फोडणी दिल्याने काय होतात, आपण याच्यामध्ये आता मुटकुळे उकडण्यासाठी आपण हे पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. तर तेलाची अशी फोडणी केल्याने काय होतं, आपण जे मुटकुळे उकडण्यासाठी ठेवणार आहोत तर ते तेलामुळे अजिबात चिटक चिटकत नाहीत उकडल्यानंतर. आणि आता आपल्याला पाण्याला उकळी येईपर्यंत मुटकुळे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा हातावर आणि अगदी हातावर घ्यायचा, असा दाबायचा मुठीने आणि असे मुटकुळे बनवून घ्यायचे. तर काय करायचं, हाताला पीठ चिटकू नये म्हणून आपल्याला कोरडं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं घ्या किंवा गव्हाचं घ्या आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे मुटकुळे बनवून घ्यायचे आहेत. आता याच मुटकुळ्याला आमच्या म्हणजे माझी आजी किंवा माझी आई तर ते याला मुटके म्हणतात. तर तुमच्याकडे याला मुटके म्हणतात का मुटकुळे म्हणतात का आणखी दुसरा काही शब्द आहे तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे या रेसिपीला म्हणजे काय म्हणतात ते. आणि बघा पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे.
म्हणजे उकळी आलेलीच आहे आणि इथं आपले पूर्ण मुटकुळे बनवून झालेले आहेत. तर पाहू शकतात अगदी दोन कोथिंबीरीच्या गड्ड्याची म्हणजे दोनच गड्ड्या होत्या कोथिंबीरीच्या, तर त्याच्यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बाजरीचं पीठ घालून तर बघा त्याचेच एवढे एक डिश भरून मुटकुळे झालेले आहेत. पाण्याला अशी कडकडीत उकळी आलेली आहे आणि पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला हे मुटकुळे उकडण्यासाठी घालायचे आहेत. तर काय करायचं, पटपट आपल्याला हे पाण्यामध्ये पूर्ण मुटकुळे सोडायचे आहेत. जर तुमचे जास्तीचेच असतील तर तुम्ही काय करायचं, अर्धे उकडायला ठेवायचे आणि नंतर थोडासा थोडासा असा पाण्याचा शिंतोडा देऊन परत पुन्हा अर्धे राहिलेले मुटकुळे याच्यावरच उकडायला ठेवायचे. तर माझे कसं थोडेसे आहेत तर त्याच्यामुळे मी एकदाच या कढईमध्ये जेवढे पाण्यात म्हणजे जेवढे बसतात तेवढे घालत आहे. तर माझे सगळे बघा कढईमध्ये बसलेले आहेत एकाच बॅचमध्ये, म्हणजे सगळे मी उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि आता काय करायचं, याला आपण झाकण लावायचं आणि मंद गॅसवर आपल्याला सात ते आठ मिनिट किंवा दहा मिनिट एकदम मंद गॅसवर आपल्याला हे मुटकुळे उकडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात मुटकुळे छान असे इथं उकडलेले आहेत, तर तुम्हाला दिसत असतील. आणि उकडलेले म्हणजे उकडलेत की नाही तर हे कसं समजायचं, तर त्याचा कलर असा चेंज झालेला दिसेल तुम्हाला. आता गॅस बंद करायचा आणि जे मुटकुळ्यामध्ये जे पाणी असतं उकडायला आपण पाणी जे ठेवलेलं होतं तर या पाण्यामध्ये काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं. आणि ज्याला सर्दी वगैरे झालेली आहे, आपण आता हिवाळा म्हटलं की कसं सूप वगैरे वेगवेगळ्या डाळींचे सूप आपण बनवून पित असतो, तर हे मुटकुळ्यातलं जे म्हणजे पाणी आहे उकडलेलं तर त्याच्यामध्ये आपण मुटकुळे शिजवल्याने काय होतं, ते पाण्याला म्हणजे चव लागत नाही, थोडंसं मिठाला कमी असतं, तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना, सगळ्यांना म्हणजे तुम्ही हे प्यायला द्या, याने नक्कीच सर्दी कमी होते. कडकडीत असं गरम घ्यायचं प्यायला आणि गरम गरम प्यायचं, नक्कीच सर्दी बरी होते. तर इथं बघा आपले मुटकुळे पूर्ण मस्त असे सुटसुटीत आणि मोकळे झालेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. अगदी म्हणजे एकही असा मुटकुळा एकमेकांना असं चिटकलेले नाहीत, कारण आपण कसं कढईमध्ये थोडंसं तेल घातलं होतं, एक टेबल स्पून जिरे मोहरीची फोडणी देऊन त्याच्यामध्ये पाणी ओतलं होतं, तर त्या तेलामुळेच बघा मुटकुळे आपले अजिबात उकडताना चिटकत नाहीत. तर आहे की नाही झटपट बनणारी आणि सोपी रेसिपी आणि गावरान पद्धतीने बनवलेले हे मुटकुळे. ही रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही मुटकुळ्याची रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला की मुटकुळे कसे झाले आणि या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा आणि कसे लागतात तर कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांचे. तर भेटूया अशा स्वस्त आणि चमचमीत रेसिपीमध्ये.